सगळेच अवयव शरीराचे खूप आपल्यासाठी महत्त्वपूर्ण असतात. प्रत्येक बोटापासनं, बोटाच्या नखापासनं ते आपल्या ब्रेनपर्यंत प्रत्येक अवयव शरीराचा प्रत्येक गोष्टीसाठी गरजू असतो आपल्याला. आणि त्याच्यात डोळा हा एक महत्त्वपूर्ण अवयव आहे. जर आपल्याला काही दिसलंच नाही तर आपलं काम करण्याची शक्ती किंवा काम करण्याचं सगळ्याच गोष्टी मोर दॅन अर्ध्या पर्सेंट, 50% पेक्षा कमी होऊन जातात. आणि ज्या माणसाला चांगली नजर असते, चांगले डोळे असतात, तो तितकंच तेच बारीकातलं बारीक काम छानपणे करू शकतो. त्यामुळे मला वाटतं डोळा हा अतिशय महत्वाचा आहे तुमच्या दैनंदिन जीवनासाठी आणि प्रत्येक गोष्टीसाठी. तसं बघता तीन गोष्टी सगळ्यात जरुरी आहेत ज्या शरीराच्या प्रत्येक भागासाठी नेसेसरी असतात. एक म्हणजे सगळं चांगलं जेवणं, वेळेवर जेवणं, कमीत कमी 6 ते 7 तासाची झोप माणसाला अतिशय जरुरी असते आणि भरपूर पाणी पित राहणं. या तीन गोष्टी जो व्यक्ती प्रॉपरली करतो त्याच्याबरोबर एक कुठल्या ना कुठल्या प्रकारचा व्यायाम, या चार गोष्टी जी व्यक्ती प्रॉपरली करते त्याचे तसेच मोस्ट शरीर भरपूर स्ट्रॉंग आणि चांगलं राहतं. आजकालच्या जगात जर म्हणायचं असेल तर एक अजून गोष्ट ऍड झालेली आहे डोळ्यांसाठी. जितकं तुम्ही तुमच्या स्क्रीनपासनं, मोबाईल, कम्प्युटर, आयपॅड या स्क्रीनपासनं जितकं लांब राहाल, जितकं कमी वापराल, तितके तुमचे डोळे डेफिनेटली जास्तीत जास्ती तुमचा साथ देतील आणि तुमची नजर टिकून राहील. तसं प्रत्येक व्यक्तीने दरवर्षी तरी एकदा एक डोळ्यांचा चेकअप किंवा एक डोळ्यांची तपासणी करायलाच हवी, ती सुद्धा डोळ्यांच्या तज्ज्ञांपासून. माझ्या बाजूच्या डॉक्टरकडे जाऊन मी दाखवून आलो हे मेक्स नो सेन्स. कारण आता इतके वर्षानंतर जर तुम्ही मला विचारलं की हृदयरोगबद्दल किंवा अस्थिरोगबद्दल, मी तितकं तुम्हाला नीट सांगू शकणार नाही जितकं त्याचे तज्ज्ञ सांगू शकतात. त्यामुळे डोळ्याच्या तज्ज्ञांकडनं दरवर्षी एक पूर्ण तपासणी करणं अतिशय महत्वाचं आहे. आणि ज्या लोकांना चष्मे आहेत किंवा ज्या लोकांना बाकीचे काही विकार आहेत, जसे की साखर, मधुमेह आहे, डायबिटीज, ब्लड प्रेशर आहे, थायरॉइड आहे, अशा व्यक्तींनी तर दर 6 महिन्यानंतर एक डोळ्यांचा पूर्ण चेकअप करून घेणं अतिशय जरुरी आहे. तुम्हाला जेव्हाही थोडासाही त्रास जाणवत असेल तेव्हा डोळे असे आहेत की ते अतिशय नाजूक असतात आणि एक छोटीशी देखील चूक फार मोठी चूक डोळ्यांसाठी ठरू शकते. त्यामुळे स्वतःहून काहीही त्याच्यावरती प्रयोग करून पाहण्यापेक्षा तुम्हाला जे काही छोटे मोठे पण सिम्पटम्स असतील, छोटे मोठे त्रास असतील, दिव्याचा त्रास होतो आहे, सारखं पाणी येत आहे, लाल होतोय जेव्हा किंवा अतिशय खाजवतोय डोळा, तरी सुद्धा तुम्ही एक डोळ्यांच्या तज्ज्ञांकडे जाऊन दाखवणं अतिशय महत्वाचं आहे. कारण एकच सिम्पटमचे वेगवेगळे कारण असू शकतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे औषधं हा त्यांचा इलाज असू शकतो. त्यामुळे कुठलाही त्रास असेल तर नक्की तज्ज्ञांकडे जाऊन दाखवणे आणि तसंही दरवर्षी एक ॲन्युअल चेकअप आपण ज्याला म्हणतो तो डोळ्यांचा नक्कीच करायला.
व्यायाम ॲज सच नसतात, तुमच्या डोळ्यांना ब्रेक्स पाहिजे. जसं की आजकाल आपलं सगळ्यांचं स्क्रीन टाइम खूप वाढलेला आहे, त्यामुळे जे आपण म्हणतो, आम्ही रूल ऑफ 20 म्हणतो की 20 मिनिट काम करा, त्याच्यानंतर एक 20 मिनिटांसाठी ब्रेक घ्या, 20 मिनिटांसाठी फिरून या. तर 20-20 मिनिट तर गरज नाहीये, पण दर एका तासानंतर आपण एक 5 मिनिट जरी आपल्या डोळ्यांना आराम दिला तरी खूप चांगलं असतं. की एक चांगली डाएट, चांगला आहार, छान झोप, आनंदी राहा, स्क्रीनपासून दूर राहा आणि भरपूर पाण्याचा सेवन, हायड्रेटेड ठेवा, बरेच पाणी पीत राहा. या छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण फॉलो केल्यात ना तरी आपले डोळे ॲज वेल ॲज बाकीचे देखील ऑर्गन्स चांगले राहू शकतात, हेल्दी राहू शकतात फॉर that matter. आहार जर तसं तुम्ही म्हटलं तर एक चांगली ज्याच्यात विटमिन्स भरपूर, जसं की फ्रुट्स आहेत, हिरव्या भाज्या आहेत, त्या डेफिनेटली तुम्हाला विटमिन ए देतात, जे की डोळ्यांसाठी भरपूर नेसेसरी असतं. आपण बरेचदा पेशंटला हेही सांगतो की vitamin E is a good supplement, त्यामुळे आपण जे फिश खात असतील त्यांना फिश खायला सांगतो, ज्यांना नॉनव्हेज नसेल चालत त्यांना आपण युजली हिरव्या भाज्या, हिरव्या शेंगा, अनारचे दाणे भरपूर खाचा किंवा फळं, या सगळ्यांचा आहार जर आपला चांगला असला तर नक्कीच डोळे तुमचे बरेच हेल्दी राहतात आणि बरीच वर्ष तुम्हाला चांगल्या प्रमाणे साथ देऊ शकतात.